चषक पुरस्काराची तो कार्यक्रम असायचा. सात महिन्यामध्ये त्या शाळेचं रूप एवढं बदललं तर साडेचार हजार शाळांमध्ये जी टॉपला शाळा राहते गुणांकनात त्या शाळेला हा पुरस्कार मिळतो, तो जालिंदर नगरला मिळाला. त्याच्यानंतर मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळेचा एक पहिला पुरस्कार, पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार आम्हाला मिळाला. हे सगळं कशासाठी सांगतोय की आपण ठरवलं, शिक्षकांनी ठरवलं, लोक आपल्या बरोबर असतात. प्रत्येकाला आपल्या पाल्याची, अपत्याची चिंता आहे, जनावराला पण असते, आपल्या बरोबर तर माणसं आहेत त्यांनाही आपल्या अपत्याची चिंता असते. आणि त्या चिंतेपायी किंवा त्या हिताच्या अपेक्षेपायी ही मुलं तुम्ही सांगाल त्या सगळं काम करत असतात, त्या पद्धतीने काम करत असतात. मग अशी सरांनी सांगितलं की एक डोळा आपला साने गुरुजींचा एक डोळा महात्मा फुलेंचा असला पाहिजे, समता आणि ममता. ह्याच पद्धतीने मी नेहमी सांगतो सगळीकडे की शिक्षकांनी, समाजाने समाजाने चाललं जरी त्यांच्या पायाने पण पाहायला पाहिजे शिक्षकाच्या डोळ्याने. ही भूमिका जर आपली असते आणि हे जे वैभव आहे, जे धैर्य आहे, हे धैर्य आपल्याला आपल्या चांगल्या कामातून मिळत असतं. आत्मविश्वास आपल्याला चांगल्या कामातून, आपलं चांगलं काम, आपण जेवढं चांगलं काम करू कानाकानाने तेवढा आत्मविश्वास आपल्यामध्ये येत असतो. ह्या सगळ्या आमच्या संघर्षामध्ये उभं राहणं, मला अनेक माणसं म्हणतात, अनेक शिक्षक म्हणतात हे तुम्ही होते म्हणून तुम्हाला तुम्ही ते सहन केलं आणि या सगळ्यांना तोंड दिलं आणि सिद्ध झाला. आमच्यासारख्या बाकीच्यांनी म्हणजे चराट घेतलं असतं, कुठंतरी दोरी घेतली असती आणि बाबळीचं झाड पाहिलं. मला एक लक्षात येत नाही हे का का म्हणून आपण असा विचार करायचा. शिक्षक फार मोठी गोष्ट आहे. सृजन आणि विनाश त्याच्या जर उसके गोद में पलताय पलते असं जर तुम्ही म्हणत असाल तर त्याला काही सहज म्हणलेलं वाक्य नाही ते. आपण स्वतःला विसरत चाललो. आपण स्वतःला परत एकदा आपली ओळख आपण करून घेतली पाहिजे. स्वतःचीच स्वतःशीच ओळख होणं फार मोठी गोष्ट आहे, महत्वाचं आहे. आणि हा सगळा जो संघर्ष आहे, कदाचित डिसले गुरुजींनी वेगळा मार्ग स्वीकारला आणि संवाद आमचा सतत चालू असायचा. डिसले गुरुजी म्हणले अशा लोकांच्यात काम करणं मला शक्य नाही आणि मी वेळ घालवू इच्छित नाही, म्हणून मी बाहेर पडतो. ते कदाचित आणखी फार वेगळ्या पातळीवर जाऊन मोठं काम करतील की जिथं त्यांना ते ध्रुवाच्या जागेवर कदाचित त्यांची जायची इच्छा होती. पण मला तो मार्ग होता मला पण पण मी स्वीकारला नाही तो मार्ग. त्या व्यवस्थेच्याच उरावर बसून व्यवस्था ठीक करायची हे मार्ग मी स्वीकारला. आणि पुन्हा ज्यावेळेस नामुष्की येऊन मला पत्र पाठवलं की तुम्हाला दोषमुक्त करण्यात येत आहे, त्यावेळेस ते पत्र मी आल्या पावली परत पाठवलं आणि मला तिथं असा शब्द पाहिजे म्हटलं की तुम्हाला आरोपमुक्त करण्यात येत आहे. दोषमुक्त काय करताय? दोष असेल तर दोषमुक्त करा, आरोप झाला तेवढाच तुम्ही मुक्त केला, तेवढंच लिहून द्या, म्हणलं बाकी काही नको तुमचं मला.
ह्या जालिंदर नगरची शाळा उभी करताना सुद्धा फक्त लोकांना बरोबर घेतलं, समाजाला बरोबर घेतलं, त्यांनाच बरोबर घेऊन हे सगळं उभं केलं. शासनाला तर सात महिने माहीत पण नव्हतं इथं काय चाललंय. पुरस्कार तो अध्यक्ष चषक मिळाल्यावर त्यांना वाटलं अरे पुरस्कार गेला कुठं, हे तर कधी नाव ऐकलं नव्हतं. मग त्यांना कळलं, पण तिथं कोणी येत नाही फारसं. मी मी सांगतो की काय येत नाही, तिथं रस्ताही नाही आणि येणाऱ्याला नाक पण नाही, <laughs> म्हणून तिथं कोणी येत नाही. तर त्या गोष्टींना म्हणजे आपण करू शकतो, शिक्षकच हे करू शकतो. जो चांगलं काम करतोय त्याच्यात हिंमत पाहिजे आणि तो कुठेही भिडला पाहिजे, तो संघर्षात असला पाहिजे, तो चळवळीत असला पाहिजे. कोणाच्याही म्हणजे आपण जर चांगलं काम करीत असलो म्हणजे आपण, मी तर सांगतो की रात्रीची झोपत चालणारी जी माणसं असतात ती चालताना मला जर तशी सवय असली झोपत चालायची तर झोपत चालताना पण माझा पाय वाकडा पडणार नाही, तर जागा असताना तर शक्यच नाही. इतकं जर स्वतःबद्दल खात्री असेल आपल्याला, आणि आपल्या सगळ्यांना असते, सगळ्यात पवित्र काम, सगळ्यात सात्विक काम आपण करतोय, आपण सगळ्यात खंबीर असलं पाहिजे. वाईट काम करणारी माणसं चांगल्या काम करणाऱ्या माणसावर जर इथं ओव्हरकम करीत असतील किंवा समाज बुडायला हेच कारण असतं. त्या वेळी अशी काही उदाहरणं असायला पाहिजेत आपल्या. आणि ती जे आज बावीस शिक्षक इथं आलेले आहेत महाराष्ट्रभरातून, हे खरं तर आपापल्या ठिकाणी फार उंचीचं फार मोठं काम करतात. मला एक गोष्टीचं खरंच म्हणजे आश्चर्य वाटतं, ज्ञानेश्वर सरक गुरुजी इथं पुरस्कारासाठी आलेले पालघरमध्ये अशा भागात काम करतात की त्यांची माहिती इकडं सांगितलीच कोणी ट्रस्टला, हेच मला काही समजत नाही. अशा ठिकाणी ते काम करतात. मला त्यांच्याबरोबर जी काही मंडळी आहेत ते मला ओळख करून देताना सांगितलं त्यांनी की आमच्या केंद्रामध्ये एक छोटीशी आदिवासी पाड्यावरची शाळा आणि तिथं गुरुजी असं काम करतात की म्हणजे तिकडं आमच्या केंद्रामध्ये यांना असं म्हटलं जातं की इकडचे वारे गुरुजी आहेत. म्हणलं तसं नाही, <clears throat> मला पुणे जिल्ह्यातलं ज्ञानेश्वर सरक गुरुजी म्हणतात असं. तर अशा पद्धतीची माणसं इथं निवडली गेली. असं म्हटलं जातं नेहमी की बागेत फुलणाऱ्या फुलांपेक्षा माळ रानावर जी फुलं असतात ती फार सुंदर असतात. त्याच्यापेक्षा निसर्गामध्ये फुलणाऱ्या निसर्गाला तोंड देऊन, कारण म्हणजे मॅनेज केलेल्या परिस्थितीमध्ये वाढणं फार सोपं आहे, पण परिस्थितीला आव्हानांना तोंड देत देत मोठं होणं हे फार अवघड आहे. आणि आज आलेली माणसं ही सगळी माळरानावरची फुलं आहेत, आपण ती वेचलेली आहेत आणि ह्या ठिकाणी त्यांना आणलेले आहेत. खरंच फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे. यांना आपण पुरस्कार देतोय तो पुरस्कार जसं मॅडम बोलल्या की त्याच्यामुळे माझी जबाबदारी आता वाढलेली, ती जबाबदारी वाढलेली जबाबदारी, केलेलं कौतुक हे थांबत नाही. आता ही माणसं थांबणार नाही त्यांच्या आयुष्यामध्ये, ते पुढे जाण्याचा प्रयत्न होणार आणि तो पुढे जाण्याचा प्रयत्न किंवा काही चांगलंच करण्याचा प्रयत्न, कारण आता तुम्ही आदर्श म्हटलेलं आहे, आता हा आदर्शपणा आपल्या त्याला कुठे इजा होणार नाही याची आपण काळजी घेणार आहे. आणि आपला पुढे जाण्याचा प्रयत्न, आपला अधिक आदर्श होण्याचा प्रयत्न हा समाजाला मोठं करून जातो, हे त्याच्या पाठीमागचं गणित आहे. प्रत्येक ठिकाणी काही चांगली उदाहरणं उभी राहतील, प्रत्येक ठिकाणी चांगल्या शाळा उभ्या राहतील, आजूबाजूच्या शाळा त्याचा आदर्श घेतील आणि तो तो आदर्श घेऊन आपापल्या ठिकाणी कुणीतरी असं काम करेल. कारण आपला समाज सांगून ऐकण्याच्या भूमिकेत नसतो कधी, आपला समाज हा पाहून करण्याच्या भूमिकेत असतो. मग ज्यावेळेस ही आदर्श उदाहरणं उभी राहतात आणि ती उदाहरणं पाहून मग बाकीची माणसं येऊन त्यांच्या मनात येतं की अरे आपणही असं केलं पाहिजे, कुणीतरी स्वतःहून म्हणतो आपण असं केलं पाहिजे, कुणाला तरी बाकीचे सांगतात तिथं होतंय मग तुमचं का होत नाही, मग तो कामाला लागतो. अशा पद्धतीने एकंदर सगळ्या समाजाचं परिवर्तन होत असतं. वाबळेवाडीमध्ये ज्यावेळेस अकरा बारा तेराच्या दरम्यान हे सगळं निगेटिव्ह वातावरणात आम्ही उभं करत होतो, त्यावेळेस मी सांगितलं होतं की आपल्याला सगळीकडे जाऊन प्रवचन व्याख्यान देण्याची आवश्यकता नाही. जग बदलायची इच्छा आपल्या सगळ्यांमध्ये असते. जग बदलायचं तर जगभर फिरून अजिबात बदलणार नाही. आपल्या अधिकार क्षेत्रामध्ये एवढं काम आहे, तेवढं काम असं करायचं की ते आपलातून असलं पाहिजे आणि मग त्या कामाचा सुगंध, सुगंधाला काही लॉन्चिंगची आवश्यकता पडत नाही, तो दरवळत जात असतो सगळीकडे आणि त्या कामाने जग बदललं जातं. आज वाबळेवाडीच्या तिथून सुरुवात होऊन दीड लाख शिक्षकांनी तिथं येणं, साडेचार लाख शिक्षकांना ट्रेनिंग होणं, आपापल्या ठिकाणी काम चालू राहणं आणि त्या कामातून जिल्हा परिषदच्या शाळांना पुन्हा एकदा तो दर्जा किंवा पुन्हा एकदा तो वलय प्राप्त होणं ही गोष्टच खरं म्हणजे कौतुकास्पद आहे. आणि आपल्यासारख्या सगळ्या शिक्षकांच्या परिश्रमातून, ध्येयातून, चिकाटीतून, जिद्दीतून ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे काम असं अविरत पुढे गेलं पाहिजे. आपली शाळा, आपली मुलं इतकंच आपण मर्यादित न राहता आपण सगळ्या, मी सांगितलं तसं जग बदलायचं जे व्रत आहे ते शाळेच्या माध्यमातून, कारण तेच सगळ्यात चांगला मार्ग आहे. दुसरा मार्ग कुठलाही तो याच्यावर लागू होणार नाही आजच्या परिस्थितीवर. आपल्याला परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला शाळा बदलायला पाहिजे, म्हणजे येत्या काही काळात सगळा समाज आपल्याला बदललेला दिसेल. ह्या पद्धतीचं काम आपल्या हातून घडतंय आणि याही पुढे सातत्याने घडत राहील. या पुरस्काराच्या माध्यमातून त्याचा वेग आणि त्याची व्याप्ती आणि त्याचा अचूकपणा अजून वाढेल. अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.